मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज एक दुकानदार माझ्यासोबत आहेत आणि ते त्यांचा एक जबरदस्त दुकानदारीमधला अनुभव अ, सांगणार आहेत. किराणा दुकानदार आहेत. तर भाऊ, तुमचा पहिल्यांदा एखादा अनुभव आम्हाला सांगा, इंटरेस्टिंग.
दुकानदारीतला एक किस्सा सांगतो. गेल्या वर्षीची गोष्ट आहे. तर जून जुलै महिन्यापासून असाच एक आपल्याकडे कस्टमर होता की उधार उधार उधार, दिवाळीपर्यंत उधार नेलं, दिवाळीचा किराणा उधार दिला आणि त्यांनी बोली केली की भाऊ तुमचे पैसे कापूस विकल्याच्या नंतर देतो मी.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
म्हणलं चालतंय, काय अडचण नाही. दिवाळीचा किराणा नेल्याच्या नंतर एक आठ पंधरा दिवसांनी माझ्याकडे आला. मला म्हटला की भाऊ आपल्याला एक गव्हाचं बिया आणायचं आहे, त्याच्यासाठी एक तीन हजार रुपयाची गरज आहे, तेवढे द्या पैसे.
हम्म हम्म. हम्म.
म्हणलं नाही राव, दिवाळीमुळं मी अडीअडचणीत आहे, व्यापाऱ्याचं देणं आहे मला, माझ्याकडे काय पैसे नाहीत बुवा.
शांतता. हम्म.
तर तो कस्टमर तिथून गेला आणि त्याच्यानंतर समजा डिसेंबरच्या सुरुवातीला कापूस त्याने व्यापाऱ्याला विकला, कापसाचे पेमेंटही आले त्याच्याकडं. तर मग मी त्याला म्हटलं अरे भाऊ माझे तेवढे उधारीचे एक आठ हजार रुपये देऊन टाक.
शांतता. हम्म.
तर त्यावेळेस मला त्याने उत्तर काय दिले पहा मित्रांनो, अगदी त्याने मजेदार असे उत्तर दिले की तू मला गव्हाच्या बियाण्यासाठी मी पैसे तुला मागितले त्यावेळेस मला तू पैसे दिले नाही, तुझे उधारीचे पैसे देईन मी नंतर, लोकांची मिटामिटी केली मी सध्या.
<laughs>
म्हणलं अरे भाऊ त्या गव्हाच्या ब्याचा आणि उधारीचा काय प्रश्न आहे, म्हणजे मी तुला उधार द्यायचं, रोख पैसे द्यायचे, ही कोणती पद्धत. त्याच्यानंतर मी त्याला घरी फोन केला, फोन नाही उचलला. त्याच्यानंतर मी त्याच्या मंडळीला भेटलो, समजून सांगितलं अरे असं करू नका, तुम्हाला आडीनडीच्या काळात मी तुम्हाला उधार दिलं, माझे तेवढे पेमेंट देऊन टाका. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या बायकोने ते उधारीचे पैसे मला त्याच्या थ्रू पाठवले आणि त्याच्यानंतर परत माझ्याकडे ज्यावेळेस उधारीला आला तर मी त्याला उधार देणं बंद केलं. म्हणलं कायमचा रामराम भाऊ, असे कस्टमरची काय आपल्याला गरज नाही.
मस्त, छान.